शेतकऱ्यांनी शेतीला लागणारा खर्च आणि वर्षाअखेर शेतामधून मिळालेले उत्पन्न याचा हिशोब वहीवर लिहून ठेवून लावला तर त्याच्या गुलामगिरीचे उत्तर त्याला मिळेल. शेतकऱ्याची गुलामगिरी संपवायची असेल तर त्याला संघटित होऊन लढा उभारल्याशिवाय कोणताही पर्याय नाही, असे प्रतिपादन अखिल भारतीय किसान सभेचे राज्य सरचिटणीस डॉ. अजित नवले यांनी केले. ते नांदगाव खंडेश्वर येथे आयोजित जिल्हा अधिवेशनानंतर झालेल्या जाहीर सभेत प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. सभेचे अध्यक्ष स्थानिक माकपचे ज्येष्ठ कार्यकर्ते ज्ञानेश्वर शिंदे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राज्य अध्यक्ष किसन गुजर, राज्य उपाध्यक्ष उद्यन शर्मा, उमेश देशमुख हे उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉ. अजित नवले पुढे म्हणाले, मी देशमुख यांची बायोमास ही कादंबरी वाचून शेतकऱ्यांच्या दुःखाचे संपूर्ण दृष्टचक्र समजून घेतले. शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचे दाम मिळत नाही, त्यामुळेच तो कर्जबाजारी होऊन आत्महत्या करीत आहे. लुटारू आणि धर्मांध शक्तीला विवेकवादाची सर्वाधिक भीती आहे. त्यामुळेच नरेंद्र दाभोळकर, कॉम्रेड गोविंद पानसरे, गौरी लंकेश अशा विवेकवादी विचारवंतांच्या हत्या करण्यात आल्या. विज्ञानवादाचा आणि विवेकवादाचा स्वीकार केल्यानेच शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आणि बदल घडून येऊ शकतो, असे यावेळी डॉ. अजित नवले यांनी सांगितले. यावेळी जिल्हा कार्यकारिणी गठीत करण्यात आली. अध्यक्ष महादेव गारपवार, सचिव श्याम शिंदे, उपाध्यक्ष दिलीप महल्ले, कार्याध्यक्ष देवदास राऊत, कोषाध्यक्ष रमेश सोनुले, सहसचिव अशोक राऊत, सदस्य अनिल मारोटकर, मीरा कुमरे, संजय वानखडे, गुणवंत ढोणे यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाला प्रामुख्याने जिल्हाध्यक्ष देविदास राऊत, मीरा कुमरे, अशोक राऊत, सुरेश मुरगडे, रामगोपाल निमावत, दिलीप महाले, मुकुंद काळे, महादेव गारपवार प्रामुख्याने उपस्थित होते. सूत्रसंचालन राजगुरू शिंदे यांनी केले, तर प्रास्ताविक श्याम शिंदे यांनी केले. Bureau report, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.